मित्रांनो, आज आम्ही आलोय गंगामाईच्या घाटाला. आज फ्रीचं वातावरण होतं, त्याच्यामुळे आलो गंगामाईचं.
तर तुम्ही मित्रांनो, आपण आलोय गंगामाईच्या घाटाला. तर तुम्हाला आज दाखवतो इथं. चला, नाव बी दाखवतो तर इथं नाव बघू शकता.
आज आलो होतो आज आम्ही दोघं सोबत गंगामाईच्या आज घाटावर. आज होता फ्री टाईम, मग आलो होतो sangamner ला फिरायला. थोडी शॉपिंग करायची होती, मग आलो इकडं गंगामाईच्या घाटाला, थोडं घाटाचं हे बघायला कसं आहे काय.
मित्रांनो, पाठीमागे व्ह्यू बघू शकता तुम्ही.
काहीच बघू शकता तुम्ही मालपाणी पॅलेस. आणि आमचे शुभम सर
इकडे आहे, वरती वरती बघा तुम्ही.
ते दाखवू राहिले, बोट दुसरीकडे करू राहिले आणि त्यांना पॅलेस दिसेनी. आता करेक्ट बोट केलं त्यांनी. हां, हे बघू शकता तुम्ही कसला भारी व्ह्यूज आहे. तर बघू शकता आम्ही गंगामाईच्या घाटाला आलोय आणि इथं नदीला पाणीच नाही आहे. पाणी म्हणजे वरती पाऊसच झालेला नाही. आणि हे बघा आमचं फोटोशूट चालू आहे आता. आज फोटो काढायला आलो आम्ही. आणि हे बघू शकता पाठीमागं कसं व्ह्यू आहे, पाठीमागं बघू शकता चांगलं आहे. आज ब्लॉग बनवायलाच असं काही कंटेंट भेटू नव्हतं राहिलं आणि मग म्हटलं जावा फोटोशूट करू. मग आलो आम्ही आज गंगामाईच्या घाटाला. आज आम्ही आलो आहे स्मार्ट बाजारला शॉपिंग करायला, कपडे बिपडे घेतो ना आज. बावड्याला आज लगेच लागली मोतायला, चालला मोतायला बावड्या म्हणजे जिकडे जाईन तिकडे फिरत असं.
ठीक आहे, तर
स्मार्ट बाजार मॉलला आलोय आम्ही.
जे ऋषी सर चालले काहीतरी घ्यायला.
थोडी शॉपिंग करू म्हणतो की थोडा बाजार पण घ्यायचा होता आणि बाजार करू आणि थोडं फिरू पण म्हटलं.
ठीक आहे,
आणि फिरायला आम्ही दोघं सोबत आलो आज, शुभम आणि मी.
चला. ऋषी अशा प्रकारे घेतोय एक रिंबार.
अशा प्रकारे एक साबणाचा घेतला.
हा
अजून काय घ्यायचंय?
अजून काय घ्यायचंय? काय घ्या.
एक निरमा पुडा घेतला.
हा,
काय घ्यायचं? तांदूळ शिवम सरांना हेच तांदूळ आवडले. हे तांदूळ कोणते रे? नाव काय आहे तांदूळचं?
नाव आहे सुरती कोमल.
सुरती कोलम, सुरती कोलम तांदूळ.
बासमती बिर्याणी.
बासमती बिर्याणी, बासमती तांदूळ घेऊन राहिला आता. किती किलो घ्यायचे सर?
5 KG घ्यायची.
5 किलो घ्यायचे ते पण. बाकी काय नाही, एवढं केलं आहे. नॉर्मल शॉपिंग आमचे काही नॉर्मल असते. आम्ही काही फॅमिली बॉय. आम्हाला जास्त सांगितलं तरी आम्ही आमच्या खिशात जेवढे तेवढेच घेऊन जातो. शुभम सर असे जीवा आल्याने ओढ राहिले, एकदम कंटाळून गेले फिरू फिरून, नुसते हातपाय दुखून गेले त्याचे. एकदम बकवास बोर झालाय. शॉपिंग म्हणजे बोर, म्हणजे त्याचं कामच तसं बोरिंग आहे, बोरिंग बोरिंग झालाय डायरेक्ट. आता चाललोय आम्ही घरी. हे आमची झाली शॉपिंग. आमचे शिवम सर, हे आता झाली शॉपिंग, निघायचं आता घरी. शिवम सर तर घामाघूम झाले. विषय उन्हाचा तर विषयच नाही. आजची एकदम बेकार ऊन पडू राहिलं. उन्हाचा तर विषयच तेव्हा फार असं तोंड सुकून गेलं, एवढं ऊन आहे ना, ऊन खूप पडलेलं आहे आणि एकदम गरम. आणि त्यांचं थोडी तब्येत अशी डाऊन झाल्यासारखी वाटते. आत्ताच जस्ट आता आम्ही चाललो घरी, निघलोय आता बस, बाकी काय नाही. भेटलं चष्मा, आता आम्ही निघलो घरी. हाय गाईज, आज जस्ट आम्ही आता घरी पोहोचलो आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि आमचा व्हिडिओ बघायला विसरू नका.